रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज आहे श्रीराम नवमी. श्रीराम नवमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज रामनवमीचा बघा आपल्याकडे उपवास करतात, त्यामुळे मी आज उपवासाचाच असा एक पदार्थ केलेला आहे. तो गोड आहे, तर तो तुम्ही सर्वांनी पहा. आणि आज माझ्या मुलाने श्रीरामनवमी निमित्त श्रीरामांच्या गाण्यावर थोडासा तबला वाजवलेला आहे, तो देखील तुम्हाला दाखवते. तुम्हाला तबला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चला तर आज आपण करणार आहोत उपवासाची अशी एक रेसिपी, तिचं नाव आहे नारळ मस्तानी. बघा ही नारळ मस्तानी ओल्या नारळाची केलेली आहे. ओला प्लस तो अगदी कोवळा नारळ असेल अशा नारळाची ही मस्तानी केली ना ती खूप छान लागते. निब्बर नारळ घ्यायचा नाही आहे, अगदी कोवळा शक्य असेल तेवढा आपण कोवळा नारळ या मस्तानीमध्ये वापरलेला आहे, जेणेकरून आपली मस्तानी अगदी सॉफ्ट होईल. चला तर आता आपण आपण ही नारळ मस्तानी कशी केली हे तुम्हाला दाखवते. टेस्टलाही खूप छान लागते. इथे बघा मी एक अडीच चमचे सब्जा घेतलेला आहे. हा मी एक वीस मिनिटं पाण्यामध्ये भिजत घालणार आहे, त्यामुळे मी प्रथम हा सब्जा भिजत घातलेला तुम्हाला दाखवते. आता बघा मी अगदी कोवळा शक्य असेल तेवढा कोवळा नारळ वापरलेला आहे. पण अशा प्रकारे मी नारळ काढ हा नारळ मी व्यवस्थित असा बारीक कट करून घेतलेला आहे. हा आपण मिक्सरमध्ये अजून बारीक करणार आहोत, पण तुम्ही बारीक करून घेतला तर मिक्सरमध्ये देखील तो व्यवस्थित असा बारीक होतो. हा बघा अगदी मी हे तीन नारळाचा हा काढून तीन नारळाचा खोबरं काढून त्याचा मी हे असं कट करून घेतलेलं आहे. इथे बघा ते मिक्सरच्या एका जारमध्ये टाकून त्यामध्ये दूध ओतलेलं आहे. तुम्ही इथे थोडाफार पाण्याचा देखील वापर करू शकता, परंतु मी इथे फक्त दूध वापरलेलं आहे. हे बघा नारळ आपण त्यामध्ये टाकून दूध टाकून हे व्यवस्थित असं शक्य होईल तेवढं आपण हे बारीक करून घेणार आहोत.
तुम्ही जेवढा हा नारळाचा किस किंवा जे नारळाचं खोबरं काढलेलं आहे आपण ते जेवढं बारीक होईल तेवढं तुम्ही बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी सर्व नारळ आपला बारीक करून घेतलेला आहे. या भांड्यामध्ये थोडासा नारळ राहिलेला होता, तो मी पाणी टाकून तो जार धुवून ओतलेला आहे. बघा, हे व्यवस्थित असं आपण नारळ बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये आता मी गोड येण्यासाठी गोडी येण्यासाठी एक दोन चमचे साखर टाकणार आहे. यामध्ये आपण आईस्क्रीम देखील टाकणार आहोत, त्यामुळे थोडीशी साखर कमीच टाकायची आहे. इथे मी चार नारळाची मस्तानी, चार ग्लास मस्तानी करणार आहे, त्या हिशोबाने हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. आता हे साखर मी त्यामध्ये टाकून थोडंसं हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत हा जो आपण वीस मिनिटापूर्वी जो सब्जा भिजत घातला होता तो मी यामध्ये टाकते. हा सब्जा बघा सर्व मी यामध्ये टाकून घेतला. आता उन्हाळा सुरू आहे, गरमी खूप आहे, त्यामुळे सर्वांनी सब्जाचं प्रमाण कशातही तुम्ही सब्जा खाऊ शकता, त्यामुळे मी इथे सब्जा टाकलेला आहे. सब्जामध्ये खूप गारवा असतो. बघा, सब्जा टाकून मी व्यवस्थित ते हलवून घेतलेलं आहे. आता हे मी एक वीस मिनिटं फ्रीजमध्ये ठेवलं होतं. वीस मिनिटानंतर हे काढून एका पातेल्यामध्ये ओतलेलं आहे, कारण मी ते ब्लेंडरने एकदा व्यवस्थित फिरवून घेणार आहे. इथे बघा मी घातलेली आहे व्हेनिला फ्लेवरची मी आईस्क्रीम आणलेली आहे. तुम्हाला जी आवडत असेल तुम्ही ते तुम्ही टाकू शकता, परंतु शक्यतो तो नारळाची मस्तानी करणार आहोत आपण, त्यामुळे नारळाची देखील चव लागेल अशा पद्धतीने आपण आईस्क्रीम त्यामध्ये ॲड करणार आहोत. उगीच तुम्ही चॉकलेटचा वगैरे फ्लेवर टाकला तर ते काय नारळाची तुम्हाला चव लागणार नाहीये. बघा, मी ब्लेंडरच्या साह्य साह्याने हे व्यवस्थित असं आपली साखर, सब्जा, आईस्क्रीम जे टाकलेले आहे ते व्यवस्थित ही मिक्स होईल अशा पद्धतीने मी ब्लेंड करून घेतलेलं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण आपण ग्लासमध्ये ओतून घेणार आहोत. ते इथे बघा मी चार ग्लास केलेली होती, त्यामुळे चार ग्लासमध्ये हे ओतून घेतलेलं आहे. वरून मी हे आईस्क्रीम टाकून घेते.
बघा, आईस्क्रीम व्यवस्थित अशी टाकून घेतलेली आहे मी. आता वरून आपण घालणार आहोत डेकोरेशनसाठी रोज सिरप. तुमच्याकडे नसेल, नाही टाकलं काही प्रॉब्लेम नाही आहे, माझ्याकडे होतं म्हणून मी हे त्याच्यावरती थोडंसं टाकलेलं आहे, जेणेकरून दिसायलाही छान दिसतंय ते. बघा, सर्व चारही ग्लासमध्ये मी हे रोज सिरप टाकून घेतलं आणि वरून आपण टाकणार आहोत हा अगदी कोवळा नारळ आहे. हे आहेत ड्रायफ्रूट. मी फक्त बदाम टाकलेला आहे, तुम्ही इतरही ड्रायफ्रूट घालू शकता. आणि लास्टला आपण टाकत आहोत अगदी कोवळा मी नारळ घेतलेला आहे, तो मी वरून टाकत आहे. तुम्ही नाही टाकला काही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु आपण नारळ मस्तानी करत आहोत त्यामुळे मी वरून हा अगदी कोवळा नारळ माझ्याकडे होता तो मी टाकून घेत आहे. बघा, ही आपली नारळ मस्तानी अशी अगदी आगळी वेगळी अशी एक रेसिपी आहे, ते नक्की तुम्ही करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.